हा, आता आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत. आईचं ऑपरेशन चालू आहे. आई पूर्ण शुद्धीवरती आहे. अजून पेशंट पालथा आहे, ऑपरेशन चालूच आहे. हं? नातेवाईकांना पेशंट कसं आहे याची माहिती व्हावी, नातेवाईक काळजीत असतात, त्याकरता आपण व्हिडिओ करून दाखवत असतो पेशंटला, चर्चा करायला लावतो नातेवाईकांबरोबर. आईशी बोला.
हॅलो. आता ओके ओके ओके. हां, ठीक आहे. हां, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
ऑपरेशन झाल्यानंतर आपण त्यांना बाहेर घेऊ आणि भूल उतरलं की आपण त्यांना चालवणार आहोत. हं? तुमच्या शेजार तुमच्याबरोबर गुप्ते सर पण बोलतील. एक मिनिट चालू ठेवा.
नमस्कार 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 नमस्कार. ऑपरेशन छान चालू आहे. करतो. तीन ठिकाणी गॅप आहे, तीन ठिकाणी शीर दबलेली आहे, तीन गादीचे प्रॉब्लेम आहे, आपल्याला माहिती आहे. तर तिन्ही गादी बरा करून देतो, काय टेन्शन नाही. ऑपरेशन छान चाललंय, कुठे काय धक्का वक्का अजून बसला नाही आणि बसणार नाही. काळजी करू नका, देवाचं नाव घ्या, सर्व बरं होईल. संध्याकाळी काकू इथं काकू चालतील. ओके, काही त्रास होणार नाही. काळजी करू नका. Okay sir, okay okay. तुम्हाला अजून काय बोलायचं काकूंना बोलून घ्या, त्यांना बरं वाटतंय थोडं, बोलून घ्या.
आईशी बोला, आईशी बोला.
हॅलो. हां, ठीक आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे. ओके.
विचारू ना, दुखत दुखत नाही विचारून घ्या त्यांना, सांगा ना, विचारा दुखत बिकत नाही ना.
विचारून घ्या, काय दुखतंय का, कसं आहे विचारून घ्या.
ऑपरेशन दुखते दुखते काय विचारून घ्या.
नाही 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 दुखत, नाही दुखत.
एकदम आपल्यासारखे हॅपी आहेत. थोड्या वेळाने त्यांना बाहेर घेऊ आणि त्यांना आपण भूल उतरलं की चालूया. हं?
हो, चालेल चालेल.
ओके.
Okay, thank you.